कोथिंबीर आणली आहे चाळीस रुपयाला एक अशी कोथिंबीर खूप महाग अशी दोन छान अशी आणले हे गाजर बीट खाल्ले चांगलं असतं म्हणून ते आणत असते खूप मोठे काळे भाजून छान लागतं म्हणून आणले आणि खायला पण छान लागत ताज्या ताज्या गरम गरम भाकरी म्हणून हे आणले मामा कोण पाणी येऊन घेऊन जा जाग माग सर एवढं मोठं वांग हे असं आलं अर्धा किलो आले आलं जास्त लागत ना म्हणून असं आणले आणि चाला काढायला वगैरे लागत ना म्हणून एवढं आलं आणलं बघा ही चिकुली ही काय ही काय म्हणती काय वांगे वांग काळ काळ <laughs> गाव शेंगे सर माग कर तू <laughs> <थी? laughs> सर गावर शेंग आणली गवार शेंग पण मागे एवढी आणली काय काकडी पण आणली काकडी पण जास्त लागते ना मग दीड किलो आणली टोमॅटो आणलेत एक किलो एवढ्याशी टोमॅटो नको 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 वांगी आणले ताजी ताजी वांगी खूप खूप महाग आहे म्हणले आज सगळंच मागे ऐंशी रुपये पावशेल गवारशेंग ऐंशी रुपये वांगी टोमॅटो काकडी आलं शेंग गाजर बीट आणि कोथिंबीर एवढच आणले ही अशी आणली आता चला म्हटलं दाखवा हे वांग नवीन दिसले तर गाजून खायचं छान असं काकडी सलाड खाल्लेलं पण चांगला असतं म्हणून आणले टोमॅटो